श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपली जी कुलदैवत आहे किंवा कुलस्वामिनी आहे तर तिची ह्या 4 गोष्टी आहेत तर त्या आपल्याला अवश्य करायच्या आहेत, कारण यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, घरातील व्यक्तींचे आरोग्य हे चांगले राहते. त्याचप्रमाणे कोणतेही अडथळे हे आपल्या जीवनामध्ये येत नाहीत. म्हणून आपल्याला आपल्या कुलदैवत किंवा कुलदेव देवी कुलस्वामिनी ही जी आपल्याला ज्या 4 गोष्टी आहेत तर त्या आपल्याला अवश्य करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवतेची कशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. मित्रांनो, तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहीत आहे का? काही माहीत असो किंवा नसो, पण 4 गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहीत ह्या असायलाच हव्यात आणि त्या तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्या. कोणत्या आहेत त्या 4 गोष्टी, चला जाणून घेऊया. तर बघा, कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. म्हणजे कुळाचे देवता ती कुलदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच बघा आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला आपण कुलदेवी म्हटलं जातं. ही झाली कुलदैवतबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणे का गरजेचे आहे? तर आपल्या कुलाची देवता ही आपले रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणे फार आवश्यक आहे. बघा, मुलांचे शिक्षण असतील किंवा लग्न असतील, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्यामागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना आपण व्यवस्थित न केल्यामुळे कुळाचार व्यवस्थित न होणे ही सुद्धा कारण असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुळाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाची पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच सेवा आणि उपासना होणे हे तितकेच महत्त्वाचं आहे. बरं, त्यांची सेवा उपासना ही कशी करायची आहे? फार काही करता आलं नाही तरी फक्त तुम्ही हे 4 गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला करायच्याच आहेत. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये हे असायलाच हवं.
तुमच्याकडे पूर्वपार चालत आलेली कुलदेवतेची टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरामध्ये ठेवायला हवा आणि नुसता ठेवायचा नाही. तर बघा, त्याची तुम्हाला नियमितपणे भक्तिभावनेने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी तुम्हाला एक माळ तरी करायचा आहे. तुमची कोणतीही कुलदेवी असली तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी अवश्य करायचा आहे. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी, महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नम असा नाम जप तुम्ही नियमित करावा. तसेच विवाहित स्त्रिया सासरच्या कुलदेवतेचं नामजप करायचं आहे. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल तुम्हाला तर काय करायचं? कुलदेवतेची कशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे? तर बघा, म्हणजे ज्यांना कुलदेवता माहीत नाही तर त्यांनी कशा प्रकारे पूजा करायची? तर त्यांनी फक्त काय बोलायचं आहे की श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः असा नामजप त्यांनी करायचा आहे. म्हणजे ज्यांना कुलदैवत त्यांचं माहीत नाही त्यांनी फक्त श्री कुलदेवताय नमः अशा प्रकारे जप करायचा आहे. तो हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच भेटत असा अनेक साधकांचा अनुभव आहे. म्हणजे श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावे. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला मिळतो. तर आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे. म्हणजे तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. म्हणजे खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास अवश्य करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचे दर्शन घ्यावे आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरायची आहे. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्यामुळे त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी थोडंसं पाहूया. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदैवत होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली.
मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या कुलदेवतेची उपासना करताना या 4 गोष्टी आहेत तर त्या अवश्य तुम्हाला करायच्याच आहेत. कारण पहा, प्रत्येकाने आपल्या आपल्या कुलदेवतेची पूजा ही नेहमीच केलीच पाहिजे. तसेच आपल्या कुलदेवतेचे रोजच्या रोज तुम्हाला स्मरण हे अवश्य करायचे आहे. आपल्या कुलदेवतेची पूजा केल्यास आपल्याला फायदे हे मिळतातच, तसेच आपल्या ज्या काही अडचणी, संकटे, दुःख आहेत तर ते दूर होण्यास खूप अशी मदत होत असते. म्हणून आपण आपल्या कुलदेवतेची पूजा ही करायची आहे. आणि तुम्हाला जमेल तर तुम्ही वर्षातून एकदा तुमच्या कुलदैवत जो कोणी असेल किंवा जर तुम्हाला कुलदैवत माहीतच नसेल तर तुम्ही मग तुळजापूरला जायचं आहे आणि तुळजाभवानी माता हिचं देखील तुम्हाला दर्शन करायचं आहे. कुळाची देवीची पूजा ही नेहमी करावी, कारण कुलदैवत ही आपले नेहमी रक्षण करत असते. आपल्या घरातील सगळं व्यवस्थित असावं आणि आपले घरातील सगळी नेहमी आनंदी सुखी असावे असे सगळ्यांना वाटत असेल तर तुम्ही नेहमीच कुलदेवतेची पूजा वगैरे करायची आहे, तिचं नामजप करायचं आहे. कारण यामुळे बघा, आपले जी मुलं आहेत तर मुलांचं शिक्षणामध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत, घरात आजारपण येणार नाहीत, कोणतेही संकटे समस्या ह्या तुमच्यावर येणार नाहीत. म्हणून ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तर या 4 गोष्टी आहेत तर त्या तुम्ही अवश्य करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.